dhanjaymundhe यांच्या राजीनाम्याचा प्रश्न हा अजित पवार यांनी सोडवला पाहिजे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. मुंडेंचा राजीनामा हा अजित पवार यांच्या पक्षाचा प्रश्न असल्याचं सुद्धा बावनकुळेंनी स्पष्ट केलं. Nagpur मध्ये पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जनता दरबार होता आणि त्या दरम्यान ते बोलत होते.
चंद्रशेखर बावनकुळे आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल, जनता दरबार हे पूर्वी होत होते, मात्र तुमच्या जनता दरबारमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक दिसून येतात, अनेक समस्या घेऊन येतात.
जनतेच्या आशा अपेक्षा खूप आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींचं सरकार हे गतिशील आणि पारदर्शी आहे. आमचे राज्यामधले सर्व मंत्री आणि पालकमंत्री, संपर्कमंत्री जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन जनसंवाद करताय, जनतेला भेटत आहे आणि आम्ही निश्चितपणे जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करू.
दुसरा राजकीय प्रश्न आहे की सुरेश धस यांना धस किंवा या मुंडे प्रकरणात जे आहे दादांनी म्हटलेलं आहे की आता यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे धनंजय मुंडेवर, त्यांना वाटत असेल तर राजीनामा द्यावा.
नाही, त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. मला वाटतं अजितदादांनी सोडवला पाहिजे.
ते कल्याण डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात इमारतींना नोटीसी देण्यात आलेल्या आहेत ज्या गैरप्रकारच्या होत्या. पिंपरी चिंचवडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात इमारती ज्या होत्या अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे, अशा इतरही ठिकाणी.
नाही, रहिवासी घरांचे सुद्धा आम्ही विचार करतोय. जे लोक रहिवासी आहेत त्यांनाही कुठेतरी घर मिळून त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे आणि आम्ही तसंच करतोय. साधारण लोकांना इतक्या दिवसापासून अतिक्रमण आहे, पण चुकीच्या पद्धतीनं मोठ्या मोठ्या पद्धतीचे बांधकामं केले आहेत आणि अनधिकृत बांधकामं केले आहेत. मोठ्या प्रमाणे महसूल आणि नजूलच्या जमिनी घशात घालण्याचा काही प्रयत्न आहे, तो प्रयत्न होऊ नये. पण जी जनता राहत आहे, जनतेचा विचार शासन करणार आहे.
भास्कर जाधव नाराज असल्याचं बोललं जात आहे, भाजप म्हणून तुम्ही कसं पाहता?
नाही, मला असं वाटतं याच्यात काही तथ्य नाही आहे. भास्कर जाधव ना माझ्याशी कधी बोलले आहे, त्यांच्या राजकीय आयुष्यावर मी प्रश्न उपस्थित करणे काही योग्य नाही आहे. त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि ते नाराज आहे की काय मला माहिती नाही.
एक शेवटचा प्रश्न, जे लाभार्थी आहेत विविध योजनांचे, मग त्यात लाडकी बहीण योजनासारखी असेल, तुम्ही म्हटलंय की त्यांना आपले भाजपचे सदस्य बनवा.
नाही, आम्ही घरोघरी जातो आहे. आमच्या लाडक्या बहिणी असतील, शेतकऱ्यांना आम्ही वीज बिल माफी केली आहे, आमच्या सरकारवर त्यांचा विश्वास आहे. आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण सर्व मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाच्या सोबत चालावं. देवेंद्रजींनी महाराष्ट्राचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, त्याच्यासोबतच आम्हाला साथ द्यावी म्हणून आम्ही घरोघरी जातो आणि मोठ्या प्रमाणावर सदस्यता नोंदणी करतो आहे.
कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.